नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये व्हायब्रंट ॲडमिशन गायडन्समध्ये स्वागत करतो. महत्त्वाचं काय आहे, अनेक विद्यार्थी आणि पालक आजच्या डेटची म्हणजे 8 जुलैची वाट पाहत होते. एक्झॅक्टली काय होतं आज, तर सुप्रीम कोर्टामध्ये जे नीट पेपर लीक झालेला होता, तर पुढे RE-NEET होणार का नाही, अनेक पिटिशन्स दाखल करण्यात आलेले होते, त्याच्याबद्दलचा निर्णय हा आज तागायत येणार होता. आज काय घडलेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्ग्युमेंट्स माननीय कोर्टामध्ये झालेले आहेत. एक्झॅक्टली काय झालं, स्टेप बाय स्टेप पद्धतीने काय गोष्टी घडलेल्या आहेत, RE-NEET होईल का नाही किंवा पुढचे अपडेट्स महत्वाचे काय आहेत, या सर्वांच्या बाबतीत अगदी थोडक्यामध्ये मी तुम्हाला सर्व गोष्टी सांगणार आहे. महत्वाचं पहा काय घडलेलं आहे. NTAने एक मोठ्या प्रमाणामध्ये एक कबुली केलेली आहे की पेपर लीक झाला होता का, तर येस, पेपर लीक झाला होता हे त्यांनी सांगितलेलं आहे. मग पुढे माननीय कोर्टाने काय सांगितलेलं आहे की याच्यामध्ये एक गोष्ट महत्वाची आहे, हा पेपर लीक जर झाला होता तर त्याचं म्हणजे नेचर काय होतं, नेचर ऑफ पेपर लीक काय होतं, म्हणजे कशा पद्धतीनं हा पेपर लीक झालाय, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून झालाय किंवा फिजिकल पेपर विद्यार्थ्यांना मिळालेला होता, तो किती प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना, मी एक तुम्हाला व्हिडिओ केलेला होता 5 ते 6 दिवसापूर्वी की पेपरचं जे लीक झालाय तो मास लेवलमध्ये झाला आहे का, हा खूप फॅक्टर महत्वाचा आहे. एक्झॅक्टली त्याच गोष्टीबद्दल आज कोर्टामध्ये आर्ग्युमेंट झालेले आहेत. त्याच्यामध्ये काय सांगितलं माननीय कोर्टाने की नेचर ऑफ पेपर लीक, कशा पद्धतीनं पेपर लीक झालाय, त्याच्यानंतर प्लेसेस ऑफ पेपर लीक कुठल्या प्रमाणामध्ये, म्हणजे याच्यावर एक खूप मोठा गोष्ट घडलेली आहे की प्लेसेस कुठे, म्हणजे ठराविक जागेपुरता मर्यादित होता का, जसं की फक्त पटनापुरता मर्यादित होता का, गोध्रामध्ये जे नाव आलं तिथपर्यंतच मर्यादित होता का, हा ऑल ओव्हर सगळीकडे हा पेपर पसरलेला होता, म्हणजे पेपर लीक झाले का झालंय, मग ते कशा पद्धतीनं झालं, त्याच्यानंतर ते कुठल्या कुठल्या जागेपुरतं मर्यादित होतं का, का सर्वच ठिकाणी ते पेपर पोहोचलेला होता, याचा इफेक्ट जास्त विद्यार्थ्यांपर्यंत गेलाय तर ठराविक विद्यापुरतच मर्यादित होतं, हे देखील पाहायला सांगितलेलं आहे कोर्टाने. ठीक आहे, त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे, lag of time between paper leak and exact time of paper. बघा आता म्हणजे काय सांगितलेलं याच्यात, जर पेपर लीक झाला होता सपोज, तर त्याच्यामध्ये सपोज 5 तारखेला तुमची एक्झाम होती आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया थ्रू जर सकाळी पेपर लीक झालेला होता तर एक्झॅक्टली टाइम काय होता पेपर लीकचा आणि पेपर ऑफ कंडक्ट, म्हणजे पेपर किती वाजता सुरू झालेला होता, तर 2 वाजता, 2 ते 5:20 मध्ये पेपर होता, तर सकाळी किती वाजता पेपर लीक झालाय आणि पेपरचा ऍक्च्युअल टाइम याच्यामधला टाइम काय आहे हे देखील सुप्रीम कोर्टाने पाहायला सांगितलेलं आहे, त्याचं देखील इन्व्हेस्टिगेशन करायला सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचं महत्वाचं काय सांगितलेलं आहे, CBI ला त्यांचं स्टेटस ऑफ रिपोर्ट काय ते सादर करण्यासाठी सांगितलेलं आहे.
मग ह्याच्यामध्ये काय सांगितलंय? फाईल इन पर्सन बुधवारी 5 वाजेपर्यंत इन पर्सन मध्ये तुम्हाला डॉक्युमेंटेशन सबमिट करायचे आहेत की एक्झॅक्टली याचा सर्व रिपोर्ट कशा पद्धतीने आहे, काय पद्धतीने पेपर लीक झालेला होता, तो कितीपर्यंत गेलेला आहे, त्याचं लोकेशन्स काय काय होत्या, मर्यादित आहे की अमर्यादित विद्यार्थ्यापर्यंत गेलेला आहे, हे सर्व बुधवारी 5 वाजेपर्यंत सबमिट करण्यासाठी सांगितलंय. कारण पुढची हिअरिंग आज काही कन्क्लुजन निघालेलं नाहीये. मी ऑलरेडी कालच सांगितलेलं होतं की लगेच कन्क्लुजन येणार नाहीये. आता पुढचं गुरुवारी त्यांनी डेट दिलेली आहे. पुढची हिअरिंग केव्हा आहे? गुरुवारी. म्हणजे आज सोमवार आहे, मंगळवार, बुधवार हे 2 दिवस गेल्यानंतर गुरुवारी आणि बुधवारी 5 वाजेपर्यंत हे सर्व त्यांनी क्लोजर रिपोर्ट्स मागितलेले आहेत. त्याच्यानंतर बघा अजून काय सांगितलेलं आहे. अनेक असे पिटिशन्स होते की RE-NEET व्हावा म्हणून, म्हणजे RE-NEET घ्या म्हणून. मग त्याच्याबद्दल काय सांगितलेलं आहे आदरणीय कोर्टाने, जर हा पेपर लीक मास लेवलला जर झाला असेल तर नक्कीच RE-NEET होण्याचे चान्सेस होऊ शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर पेपर लीक मास लेवलला किंवा जास्त जागेवरती झालेला असेल किंवा त्याचा कशा पद्धतीनं झाला असेल, त्याचं नेचर जर समजलं की कितपर्यंत विद्यार्थ्यापर्यंत गेलेला पेपर आहे, ह्या गोष्टी जर समजल्या तर नक्कीच मित्रांनो रिनीटचे जास्त चान्सेस आहेत, हे लक्षात घ्या. कोर्टाने पहिल्यांदा असं सांगितलं होतं की एवढ्या 23 लाख विद्यार्थ्यांवर डबल नीटचे पेपर घेणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये, याचे निगेटिव्ह इम्पॅक्ट देखील पडतील. परंतु जर हा पेपर लीक मास लेवलला असेल, हा पेपर लीक फक्त ठराविक जागेपुरता मर्यादित नसेल तर नक्कीच डबल नीटची एक्झाम होण्याचे चान्सेस खूप जास्त प्रमाणामध्ये आहेत. आता त्याच्यामध्ये हे सांगितलं की पेपर लीकचा बेनिफिट हा कोणाकोणाला एक्झॅक्टली झालेला आहे, कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांना सांगितलंय, हे डीप इन्व्हेस्टिगेशन करायला सांगितलेलं आहे. नक्कीच त्या विद्यार्थ्याच्या अगेन्स्ट मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे असं माननीय कोर्टाने सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये दुसरं काय आहे, पेपर लीकचं रेडिएशन, म्हणजे रेडिएशन मी जे सांगितले की मास लेवलला, तर रेडिएशन जर जास्त प्रमाणामध्ये झालं तर नक्कीच RE-NEET होण्याची शक्यता खूप जास्त आहे. लक्षात घ्या मी काय सांगतो तुम्हाला. आणि दुसरं अजून एक काय सांगितलेलं आहे आदरणीय कोर्टाने की युनियन गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि NTA ला असं सांगण्यात आलेलं आहे की with the help of database, तुमच्याकडे जो डेटाबेस आहे त्याच्या मदतीनं हा पेपर लीक जे AI आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्या मदतीनं तुम्ही असं करू शकता का की पेपर लीक हा एक्झॅक्टली कुठल्या जागेवरती झालेला आहे, किती प्रमाणामध्ये झालेला आहे, कोणकोणत्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचलेला होता, जर तो मर्यादित विद्यार्थ्यापर्यंत होता तर ते विद्यार्थी कोणते आहेत किंवा तो जास्त प्रमाणामध्ये पेपर लीक झाला होता का, हा तुम्ही डेटाबेसच्या माध्यमातून माहिती करून घेण्याचा प्रयत्न करा. याचं सर्व क्लोजर रिपोर्ट बुधवारी 5 वाजेपर्यंत सबमिट करा आणि गुरुवारी त्याचं फायनल कन्क्लुजन होण्याची शक्यता आहे. म्हणजे दोन गोष्टी आहेत, RE-NEET होऊ पण शकतं किंवा नाही पण. नाही कशासाठी होऊ शकणार नाही, जर ते मर्यादित जर जागेपुरता असेल तर नक्कीच त्याच्यावर काहीतरी कन्क्लुजन काढतील, त्या विद्यार्थ्यांना बॅन करतील आणि पुढे काउन्सिलिंग प्रोसेस चालू राहील. आणि जर याचं गणित लागलं नाही, जर ह्याचं रेडिएशन खूप जास्त प्रमाणामध्ये असेल तर नक्कीच RE-NEET होण्याचे चान्सेस आहेत असं एकंदरीत आजच्या या इन्व्हेस्टिगेशनमध्ये समजलेलं आहे, आजच्या या आर्ग्युमेंट्समध्ये आपल्याला समजलेलं आहे. आता सर्व विद्यार्थी आणि पालकांना विनंती करतोय की पुढच्या गुरुवारी आपण सर्वजण डिस्कस करूया की पुढचं एक्झॅक्टली काय होऊ शकतं. तोपर्यंत विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तोपर्यंत विद्यार्थ्यांनी त्यांचा माइंडसेट व्यवस्थित क्लिअर ठेवा. पुढे जर RE-NEET झालं तर त्याच्याबद्दल काय होऊ शकतं हे देखील मी सांगणार आहे. नाही झालं तर काउन्सिलिंगच्या रिलेटेड महत्त्वाचे अपडेट्स तुमच्यासमोर मी अशाच पद्धतीने घेऊन येणार आहे. तोपर्यंत सर्व डॉक्युमेंट्स आणि सर्व गोष्टीचं तुम्ही प्रिपरेशन करून ठेवायचं. महत्त्वाचे सर्व व्हिडिओज पाहण्यासाठी आजच तुम्ही आपल्या व्हायब्रंट ॲडमिशन गायडन्स या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व काउन्सिलिंग आणि नीट एक्झाम रिलेटेडचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. Thank you so much.